आसरा माता देवस्थानचे संचालक गोपाळराव रामकृष्णराव काकड अनंतात विलीन, अनेकांनी वाहिली श्रद्धांजली. शेलू काकड जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील सदन शेतकरी दोनद खुर्द येथील आसरा माता देवस्थानचे संचालक गोपाळराव रामकृष्ण काकड यांचे 29 डिसेंबर रोजी निधन झाले. ते शेलू बुद्रुक येथील प्रतिष्ठित नागरिक असून तेथील ते रहिवासी आहेत. त्यांच्या निधनाची वार्ता पसरताच अनेकांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आणि दुखवटा व्यक्त केला. प्राप्त माहितीनुसार बार्शी टाकळी तालुक्यातील शेलू बुद्रुक येथील सदन शेतकरी तथा प्रतिष्ठित आणि दोनद खुर्द येथील आसरामाता देवस्थानचे संचालक नारायण गोपाळराव रामकृष्ण काकड यांचं दीर्घ आजारानं 29 डिसेंबर रोजी निधन झालं. त्यांचं वय 70 वर्षाचे होते. यावेळी गावातील आणि परिसरातील अनेक मान्यवर मंडळींनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली व त्यांच्या प्रेत यात्रेमध्ये सहभाग नोंदवला. त्यांना सेलू बुद्रुक येथील त्यांचे चिरंजीव गणेश गोपाळराव काकड यांनी त्यांना स्मशानभूमीमध्ये अग्नी दिला. प्रसंगी देवस्थानच्या सर्व संचालक मंडळांनी उपस्थिती नोंदवली आणि अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष तथा पत्रकार प्रदीप दत्तारामजी गावंडे आणि तालुका अध्यक्ष साहेबराव रामराव ठाकरे यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा, Dhumakul Maharashtra News network, Maharashtra प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.